स्वामी चरित्राचे पारायण कसे करावे, संकल्पयुक्त पारायण कसे करावे, अटी व नियम. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, बरेच जण स्वामींचे भक्त आहेत. जो स्वामींची भक्ती करतो तो खरंच खूप भाग्यशाली असतो, कारण स्वामींची प्रचिती येणे किंवा स्वामींचे अनुभव येणे हे खूप नशीबवान लोकांच्याच नशिबात असते. स्वामी आपल्याला आपोआपच प्रचिती देत नाही, त्यासाठी आपल्याला पूर्वजन्मीचे पुण्य लाभलेले असते. बरेच जण श्री स्वामी समर्थ चरित्राचे पारायण करतात, त्यांना खूपच छान अनुभव येतो, पण काहींना स्वामी चरित्राचे पारायण करून देखील अनुभव येत नाही, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. असं का होत असेल? श्री स्वामी समर्थ चरित्राचे पारायण करत असताना कोणते नियम पाळावेत किंवा संकल्पयुक्त पारायण कसं करावं, संकल्पयुक्त पारायण करत असताना कोणते नियम पाळावेत हे बऱ्याच जणांना माहिती नसते. आज आपण आजच्या या व्हिडिओमधून श्री स्वामी समर्थ चरित्राचे पारायण कसे करावे, कोणते नियम पाळावेत व संकल्पयुक्त पारायण कसे करावे आणि यासोबतच श्री स्वामी समर्थ या ग्रंथाची ताकद किती आहे ते जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ या ग्रंथामध्ये खूप ताकद आहे. जर तुम्ही मनापासून वाचला किंवा ऐकला तर महाराज नक्कीच तुम्हाला चांगले फळ देतील. ज्यांच्याकडे पुस्तक नाही त्यांच्यासाठी मी माझ्या चॅनलवर संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत लिहून व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांनी नक्कीच वाचावे व ज्यांना वाचणे शक्य नाही अशाने ऐकले तरी त्यांना चांगले फळ मिळते. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. कारण स्वामी चरित्रामध्येच सांगितलेलं आहे की स्वामी चरित्र गाता ऐकता सकल दोष जातील. एकदा स्वामी चरित्र वाचून किंवा ऐकून पहा, नक्कीच अनुभव येतील. स्वामी चरित्रामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. स्वामी चरित्र कोणीही वाचू शकतं. आपण दिवसातून तीन अध्याय वाचू शकतो, म्हणजेच आठवड्यातून एक पारायण पूर्ण होते, किंवा दिवसातून सात अध्याय वाचू शकतो, म्हणजेच तीन दिवसात एक पारायण पूर्ण होते. ज्यांना शक्य होईल त्यांनी दिवसातून एक पूर्ण पारायण केले तर खूपच चांगले, कारण स्वामी चरित्र वाचायला फक्त एक तास लागतो. ज्यांना संकल्प करून पारायण करायचं आहे त्यांनी एकशे आठ पारायण करावेत. पारायणाचा संकल्प सुटण्याआधीच सर्व इच्छा पूर्ण होतील. संकल्प करताना हातात पाणी घ्यावं व महाराजांना आपल्या इच्छा सांगाव्यात आणि खाली पाणी सोडावं, मग पारायणाला सुरुवात करावी. हे फक्त पहिल्याच पारायणाच्या दिवशी करायचे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत दिवसातून कधीही वाचले तरी काही हरकत नसते, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेला वाचू नये. पारायण वाचताना ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, पण जे संकल्प करून वाचत आहेत त्यांनी एक दिवस आधीपासून तर पारायण होईपर्यंत ब्रह्मचर्य पाळावी. त्यानंतर दिवसातून दोन पाठ म्हणजे दोन पारायण करू शकतो. पारायणाला बसण्याच्या आधी हातपाय स्वच्छ धुवावेत, महाराजांसमोर आरती आणि धूप लावावी. नंतर महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थ नावाच्या एक किंवा अकरा माळी जप कराव्या व पारायण वाचायला किंवा ऐकायला सुरुवात करावी. पारायण वाचत असताना उठून जाऊ नये किंवा कोणाशी बोलू नये. पारायण करताना स्त्रियांनी किंवा पुरुषांनी काळे कपडे घालू नये. जर या प्रकारे श्री स्वामी समर्थ चरित्राचे पारायण केले तर आपल्याला महाराज नक्कीच चांगला आशीर्वाद देतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.